हे गाईज, व्हॉट्सॲप, कशा तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजेत असाल.
जी उत्तम अशी कॉमेंटेटर ऐकून खूप प्रसन्न वातावरण निर्माण होतं.
हे गाईज, व्हॉट्सॲप, कशा तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे भरपूर मजेत असाल आणि पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर सहर्ष हार्दिक स्वागत आहे. आणि आज ब्लॉग बनवतो कारण आपण तुम्हाला जसं माहीत आहे, गेले 3 दिवस झाले तुम्ही माझ्या इंस्टाग्रामची स्टोरी आणि स्टेटस बघत असाल. मी आलो आहे जळगावला आणि जळगावला आल्याच्यानंतर मात्र इथे आपण मॅचला आलो आहे आणि खूप मजा येते. चांगले झाले 3 दिवस, खूप चांगले गेले. लीग स्टेजच्या मॅचेस पूर्ण झाल्यात आणि आज फायनल डे, नॉकआउट स्टेज आहेत. सगळ्या मॅचेस नॉकआउट होतील, 7 मॅचेस आहेत आणि त्याच्यानंतर मात्र आपण आपली ट्रेन पकडूया आणि घरी येऊया, कारण उद्या आपल्याला उद्या सलग उद्या बारा तुला खरवईला ना, <clears throat> त्याला खरवईला रिपोर्टिंग आहे आणि मला नेवाळीला मलंगगडला. सो कुठल्या पण परिस्थितीमध्ये रात्री इथून निघायलाच लागेल. सो चला जाऊया आता, घ्यायला येतात. बॅग पॅक केली आहे, ओके, एकदम ओकेमध्ये सगळं बॅग वगैरे पॅक करून बसलो आहे. जसे घ्यायला येतील तसे बसू आणि जाऊ डायरेक्ट आणि तिकडनं जसं प्राईज डिस्ट्रीब्युशन होईल लगेच निघू आणि स्टेशनवर जाऊन ट्रेन पकडू आणि पहिले घरी जाऊ, कारण खूप एकटीक म्हणजे बाहेर आल्यावरती तुम्हाला माहिती आहे घरचं घरचं असतं. घरची 2 तासाची झोप आणि बाहेरची 7 तासाची झोपमध्ये पण लय फरक असतो. त्यामुळे आता बघूयात, चला निघतो मी, येतात घ्यायला ते लोक. सो जाऊया आपण आणि आज एन्जॉय करूया. आज फायनल डे, सो काय काय घडेल सगळ्यांसोबत थोडी मजा मस्करी. पाठच्या रोह्याच्या ब्लॉगला तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, त्यामुळे मी आता जळगावला आलो आणि तो पण ब्लॉग तुम्हाला दाखवेल. सो कुठेही जाऊ नका, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडली तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला जाऊया. 8:15 तुम्ही बघितलं ना ब्लॉगमध्ये, आपण 8ला रेडी होतो, 8:10ला, 8ला रेडी होतो आपण आणि 8:10ला जवळपास खाली उतरलो. 8:10ला खाली आलो आणि 9:30 वाजून गेलेत आता, पण घ्यायला कोण नाही आलं आहे. मग ऑफिसमध्ये बसलो इथे, पण मग 8ला सांगितलं, झोपलो असतो थोडा वेळ, असं झालं आहे. झोप तर झोप नाही होत एक तर 3-4 दिवसापासनं आणि उशीर झाला आहे. आता बघूया काय आयडिया नाही.
14 रनों पर हेमंत खेल रहे 17 गेंदों में 30 रनों पर। दोनों ही बल्लेबाज सेट हो चुके हैं। ओ सेठ, तुम्ही माणूस आहे लई ग्रेट. ओ सेठ, तुम्ही नादच केलाय थेट. खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी, मारीन तर षटकार.
सो बघू शकता आम्ही तिथून आलो, क्लब हाऊसवरती होतो, तिथून आलो दुर्वेश, मी आणि श्रवण. सो आता इथे बघू शकता आपली लाईव्ह टीम, बबलू दादा, माऊली, दुर्वेश आहे, श्रवण आहे आपला कॉमेंटेटर आणि आपल्या अंपायर्स आणि चंदन आहे स्कोरर. सो आपली संपूर्ण टीम आहे आणि आजचं लाईव्ह कव्हरेज पुन्हा एकदा livevision.inवरती आपल्याला बघायला मिळेल. सुंदर टेलिकास्ट सुरू आहे गेल्या 3 दिवसापासून, 3 रात्रीपासून आणि आज अंतिम दिवस, अंतिम रात्र या स्पर्धेची आपण पाहणार आहोत. सध्या मॉर्निंग सेशन आहे. फर्स्ट मॅच झालेली आहे आणि फर्स्ट मॅच जिंकली ती
71 वॉरियर्स.
71 किंग्सने आणि आता दुसरी मॅच सुरू होईल. I think Saindane super Kings आणि त्याच्या अगेन्स्ट पवन एंटरप्राइजेस, साईनाथ एंटरप्राइजेसची मॅच आहे. सो दोन्ही टीम्सला बेस्ट ऑफ लक देऊया. दुर्वेश मडवी ॲक्शन आपल्याला पाहायला मिळेल आणि चला स्टार्ट करूया मॅच. जास्त वेळ आपल्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही घेतात. आता फक्त थोडीशी चर्चा करू आपण लाईव्हवाल्यांसोबत की आपल्यासोबत आहे आणि खूप सुंदर टेलिकास्ट त्यांचा सुरू आहे आणि गेल्या 2-3 दिवसापासून. दादा, कधी स्टार्ट केलं आपण लाईव्ह?
ते विचारतोय.
5 वर्ष झाले, 5 वर्षापासून लाईव्ह करतोय आम्ही.
ओके. आणि जशी आपण व्हिडिओ क्लिप टाकली होती पहिल्या दिवशी की छोट्याशा समाजाच्या स्पर्धेपासून की त्याच्यानंतर पुढे सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर खूप मस्त लाईव्ह सुरू आहे. सध्या 57,000हून जास्त सबस्क्रायबर झालेले आहेत आणि खूप छान टेलिकास्ट सुरू आहे आणि कल्याण डोंबिवलीवरून पण तुमच्या लाईव्हसाठी भरपूर सगळ्यात चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि या स्पर्धेला पण सगळ्यांनी सांगितलं आहे की खूप छान आयोजन केलं आहे. सॉफ्टबॉल येते म्हणून बाहेरचे जे प्लेयर्स आहेत त्यांना खेळणं थोडं कठीण आहे. जे प्रॉपर इथे खेळतात त्यांच्यासाठी इझी असेल, बट जे बाहेर नाही त्यांच्यासाठी खूप कठीण आहे खेळ. आणि बघूया आता काय करतं आजच्या दिवसामध्ये, कसं काय कळेल सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. श्री क्रिकेट क्लबचे आमचे ऑफिशियल अंपायर्स आपला चंदन आणि श्रवण. सो सगळ्यांचा परत एकदा स्वागत आणि ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मध्ये योगेश कोळी, आमच्याकडे प्रथमेश ठाकूर यांची उत्तम अशी कॉमेंटेटर ऐकून खूप प्रसन्न वातावरण निर्माण होतं आणि ऐकायला पण खूप छान वाटतं. तर त्यांचं मनापूर्वक आभार. ते जळगावमध्ये आले, कॉमेंट्री करतात आहे, तर खूप माहोल असं क्रिएट करतात आहे, त्याच्याबद्दल त्यांचा खूप खूप आभार.
Thank you so much दादा. तुम्ही टॉप 8ची मॅच खेळताय, तुम्हाला कसं वाटतंय?
हो बाप्पा.
3 मॅच जिंकलेत सुपर लीगच्या.
हो, आम्ही 3 मॅच जिंकून आम्ही म्हणजे क्वार्टर फायनलला क्वालिफाय झालो आहे. इतकी आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि त्याहून गोष्ट म्हणजे आमच्या कोळी क्रिकेट लीगमध्ये मुंबईचं कोणीतरी कॉमेंटेटर येऊन आमच्यासोबत वेळ घालवतोय. आम्हाला कितीतरी वोकॅब्युलरी, चांगल्या प्रतीची वोकॅब्युलरी ऐकायला मिळते. आमच्याकडे अय्याज भाई होते, म्हणजे आहे जे दुसरे टॉपचे कॉमेंटेटर आहे, त्यांची एक वेगळी शैली आहे, तुमची एक वेगळी शैली आहे प्रथमेश ठाकूर. आणि फक्त कॉमेंट्रीला म्हणजे फक्त बोलणं नाही लागत, तर आपल्याला गेमचं पूर्ण नॉलेज, सगळ्या गोष्टीचं फील्ड प्लेसमेंट वगैरे, सगळं बॉलिंग ॲक्शन वगैरे सगळं काही क्रिकेटचं नॉलेज लागतं. त्यामुळे आम्हाला I mean खूप बरं झालं तुम्ही आले आमच्यासाठी आणि दरवर्षी या आणि प्लीज आमच्यासोबत वेळ घालवा.
Thank you. नक्कीच नक्कीच
Thank you.
नक्कीच. पण आता मला एवढाच एक प्रश्न आहे की आता 3 मॅचेस जिंकल्यात, सुपर 8ची मॅच आहे आणि इथून आता सगळ्या प्लेयरला काय सांगाल की या मॅचसाठी?
आमची पूर्ण टीम खूपच मेंटली खूप पॉझिटिव्हली स्ट्रॉंग आहे. सगळे आमच्याकडे चांगले प्लेयर्स आहे, चांगले हिटर्स आहे, 3 लेफ्ट हँडर्स आहे आमच्याकडे आणि definitely we are going to win.
काय बोलता बाबला आता मगाशी?
डॉमिनेट करतायत, डॉमिनेट आमच्या कॉमेंटेटरला तुम्ही.
बिचारा के काय नाव आहे याचं? चंदनने नाव ठेवले
गोंडस गोंडस
गोंडस, गोंडस बाळे म्हणतो.
असंच प्रेम राहू द्या. गोंडस.
एक मॅच जिंकलेत, एक मॅच म्हणजे आजची एक मॅच म्हणजे डायरेक्ट सुपर फोरला, टॉप फोरला. आणि पॅकर दुर्व्याचे जाम खुश आहेत. दुर्व्याने आज 3 दिवसाच्या आज इथं दुर्कोच घेतला, 50 मारली मस्त आहे की. दुर्व्या काय बोलशील, 50 मारले आज?
आम्हाला तर आता खूप भारी वाटतं जरा, नाही तर पुढच्या वर्षी इकडे येण्याचा तिकीट कट होता. <laughs> पण नशीब या मॅचला तरी बॅटिंग लागली.
अरे बैटिंग यार जीते ना, लेफ्टी तुम थे ना दोनों, वो देखा मैंने बैटिंग, मुझे सारा कंपनी कॉल आया था।
झाले बॅटिंग. हो हो तो एक हो मस्त. Thank you.
भाऊ एकदा दुर्वेशचे फॅन पण झाले तिथे लगेच आल्या आल्या. तो दुर्वेशला गुड विश करायला आल्या की चांगली बॅटिंग केली त्याच्याबद्दल, म्हणजे खूप चांगला बोलायला आल्या त्याला. सो पूर्ण टीम आहे मागे बघू शकता. सैंदाने सुपर किंग्स टॉप 4 मध्ये पोहोचलेत आणि त्यांचे पॅकर एवढे डेंजर आहेत ना की काल टॉप 8ला पोहोचले. टॉप 8ला पोहोचले त्यानंतर पण सगळ्यांना इकडे त्यांनी म्हणजे असा थंड वगैरे प्यायला आणलेला, म्हणजे फुल एकदम त्यांचे भारी पॅकर आहेत, एकदम स्वतः मॅच समोर येत आहेत, बघतात बिकतात. असे मी खूप कमी पॅकर बघितले की जे स्वतः इन्व्हॉल्व होतात आणि स्वतः टीम बरोबर इन्व्हॉल्व होतात आणि एकदम मस्त चालू आहे सगळं. सो बघू शकता आता पूर्ण टीम आहे.
हो चालतं. मॅच आता दोन मॅच झाल्यानंतर
हे पॅकर आहेत समोर, मॅन इन व्हाईट टीमचे पॅकर पुरस्कर्ते.
चांगला प्रश्न आहे.
आणि
आमचे पॅकर एवढं भारी आहेत ना की म्हणजे एवढ्या टीम आहेत, 14 टीम आहेत, 14 टीममधून कोणाचेच पॅकर इथं ग्राउंडवर हजर नाही. फक्त आमचा एकच एक पॅकर आहे की 4 मॅचेस झाल्या, 5 मॅचेस झाल्या, सर्व सकाळपासून सकाळी 8-9 वाजल्यापासून ते ग्राउंडवर टच असतात आणि आमच्या आधी ते म्हणजे प्लेयरांच्या आधी ते सर्व स्वतः ग्राउंडवर पोहोचतात.
बघू थोडा तुमच्या पॅकरशी पण बोलून बघूया आपण. कसं वाटतं तुम्हाला आता टॉप
रे आपले एक
हा,
4 मध्ये टीम पोहोचली, कसं वाटतंय?
अरे एकदम छान वाटतंय. टीमने एकदम मस्त खेळ केला, एकदम मोकळ्या मनाने केला. आम्ही पहिल्यापासूनच चांगला खेळ करतोय आणि आता या आमच्या भगव्या रंगामुळे जास्त एनर्जी आली आमच्यामध्ये.
<laughs> तर जर्सी स्वतःच तुम्ही दिले टीमला आणि पहिल्यांदाच बघतो असं का आयोजकाकडनं भेटले तरी पण तुम्ही दिले, म्हणजे प्रत्येक वर्षी देतात स्वतःकडून?
हो, मी दरवर्षी देतो माझ्याकडून जर्सी. हो, स्वतःहून देतो.
क्या बात आहे. आणि आज 3 दिवस म्हणजे 3 मॅचेस झाल्या, 4 मॅच झाल्या I think, तेव्हा दुर्वेशची बॅट थोडी शांत होती आणि आज 50 मारले.
मी आज त्याने तो तिचा खेळ राखीव राखीव ठेवला होता त्याच्यासाठी.
म्हणजे त्याला आज डायरेक्ट पहिले नव्हतं पाठवलं, थोडा चेंज केली बॅटिंग
क्वालिफायर करता राखीव होता.
हा.
लाईन, फायदा झाला दादा तुम्हाला.
हो,
आता टॉप 4 साठी एक्सायटेड आहेत,
मग खूप खूप.
खूप साऱ्या शुभेच्छा टॉप 4 साठी.
Thank you, thank you.
खूप जास्त गरम आहे आणि भूक पण लागलेली आहे. चंदनला भूक लागली ॲक्च्युली, मला नाही. आणि अंपायर्स लोकांना पण भूक लागलेली आहे. काय सगळ्यांनाच लागली आता काय <laughs> येईल जेवायला लवकरच आपला श्रवण.
लाईव्हवाल्यांना सोडून सगळ्यांना भूक लागली.
आणि हा आमचा कॉमेंट्री बॉक्स. कॉमेंट्री बॉक्समध्ये आज मजबूत गर्दी. श्रवण थोडं रागवलं आमच्यावर, पण ते कारण त्याचं सांगू शकतो तुम्हाला की चंदन आणि आपले ऑफिशियल अंपायर सर चेतन दादा, चंदन आणि चेतनमुळेच तो रागवला, कारण उठ सूट त्याला उठ सूट हिनवतायत, सतवतायत, त्याचं काय बोलतात ते मानसिक छळ करतात त्याचा, आणि त्याच्यामुळे तो थोडा
चेतन दादा. लैंगिक अत्याचार होते त्याचे.
हा हे बाळ काय आलं, काय आलं बोल ना, का रागवलास,
अरे कुठं काय आलाय? कोण रागवलाय?
काय रागून असं बसलास का, सोडून गेली का ती?
कोण नाही रागवला.
सामन्याला सुरुवात. कोळी क्रिकेट लीग पर्व चौथे आणि एक मानाची सन्मानाची आणि दैदिप्यमान भव्य क्रिकेटची महास्पर्धा आपण अनुभवतोय मित्रांनो.
कुठल्या जनरेशनचा आहे? आणि ग्राफिक्स कार्ड वगैरे
34 धावा झालेल्या आहेत, येणाऱ्या 30 मध्ये पुन्हा 34 करायच्या आहेत.
चेक करावं लागेल मला.
ओव्हर बाय बॅटनं gap shot execution, skilling shot, taking gap, चेंडू थांबणार नाहीये, जाईल 1 बाउन्स ओव्हर 0, 4 धावा.
चेक करू आपण थोडंसं. मी मेसेजमध्ये लक्षात.
सो गाईज बघू शकता आता आम्ही आहेत बाईकवर आणि चंदन आम्हाला घेऊन चाललाय गुजर प्रीमियर लीगला. पण एकच रिक्वेस्ट आहे, जर माझा हा व्लॉग पडला नाही तर त्याचं कारण समजून जा, चंदन आहे, कारण खूप जास्त फास्ट गाडी चालवते. हरकत नाही, मी पण स्वतः खूप फास्ट चालवतो तुम्हाला माहिती आहे, पण मागे बसल्यावरती भीतीच वाटते. श्रवण आज खूप शांत आहे, आज बाळाला डोस मिळालेला आहे आणि तो नाराज आहे चंदनवर आणि माझ्यावर आणि आमच्या संपूर्ण टीमवर, कारण त्याला असं वाटतं की आम्ही त्याची मजा घेतोय, पण नाही बघा तो आमचा लाडका आहे, त्याला प्रेमाने आम्ही सतवतोय आणि तो आज खूप सतला आहे, म्हणजे असं त्याला त्रास होतो अक्षरशः. काय झालंय बाळा श्रवण, का रागवलास, काय झालंय बोल ना बाळा, मग का रागवलायस, का रागवलायस बोल.
काय नाही, काय नाही झाला. काय नाही झाला.
हरकत नाही, तो थोडा हे झोप पण झाली नाही, वैताग पण आला थोडा. आणि कसं इथे गरमी सहन होत नाही ॲक्च्युली, इकडची गरमी पण आणि तिकडची गरमी आणि थंडी दोन्ही पण डेंजर आहेत. रात्री थोडंफार नीट झोपलो, सो ती पण थोडी डोकेदुखी होती, पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आता गुजर प्रीमियर लीगला चाललो आहे, इथे तर गेलो आहे, म्हणजे KCL तर सगळ्या मॅचेस मस्तच झाल्या आणि दुर्वेश भाईने आपल्या 50 मारली, मनासारखा खेळला आज, एवढ्या दिवसात बरा वाटला. आणि मस्त खूप चांगले चालू आहेत मॅचेस वगैरे. सो चला जाऊया गुजर प्रीमियर लीगला, तिकडे पण त्यांचं पण तुम्हाला आयोजन दाखवतो कसं आहे काय. काल तिकडे गेलेलो पण आपला काल ब्लॉग नव्हता, आज आहे ब्लॉग. सो आज पण परत चाललोय, चंदन घेऊन चाललाय आणि सो चला लगेच जाऊन येऊ, जास्त वेळ घेणार तिकडे, म्हणजे एक 4 ते 5 षटकांसाठी जाऊ फक्त आणि लगेच येऊ, कारण इकडे पण आपल्याला परत कंटिन्यू करायचं. Okay bye. So पोचलोय आता, चाललो आतमध्ये. आमच्यासाठी एंट्री बेंट्री बनवले, फ्लॉवर्स वगैरे लावले तिकडे, आम्ही येणार आहेत म्हणून त्यासाठी स्पेशल आणि स्पेशल श्रवण धुमालसाठी लावलेलं आहे. दाखवतो तुम्हाला एंट्री, बघू शकता.
तो माझ्या उजव्या बाजूला आपण बघू शकतो, उजव्या बाजूला बघू शकतो कल्याणवरून आलेला प्रथमेश ठाकूर आणि बदलापूरवरून आलेला श्रवण धुमाळ. तर आलेला आहे प्रथमेश ठाकूर, हा कल्याणला असतो आणि जळगावकरांचं मनोरंजन करण्यासाठी हे दोन्ही आपले युवा समालोचक जळगावला आलेले. तर संपूर्ण जळगावकरांतर्फे या दोन्ही भावंडांचं मी प्रथमतः खूप खूप स्वागत करतो. आणि
इथून जायच्या पहिले याने किती ओव्हर केल्या?
भीड़ होगी इसलिए अपना स्थान अभी से आरक्षित कर ले.
एक पण नाही, एक पण नाही. मी केल्या 10 ओव्हर. अरे मी 10 केले का नाही? तो झोपेत उठून आला, झोपला होता.
नाही रे, आज झोपला होता रे. अरे आज झोपला होता.
मग त्याच्या पहिले पण मी 10 केलेल्या ओव्हर. मग काय
कोळी क्रिकेट लीग शांति का प्रतीक, उन्नति का प्रतीक, प्रगति का प्रणेता,
आता ऐक, 10 ओव्हर केल्या. इकडे आल्याच्या नंतर पण परत कोणी केल्या 10 ओव्हर? मीच केल्या. मग त्यांच्यानंतर इज्जतीत पूर्ण 20 ओव्हर करून आहे ते श्रवण धुमालला बाद करण्यात येईल. तो तिथं वाघ आहे आपला. आणि फक्त आज खेळला ना आज जर आता या मॅच मध्ये तर दुर्वेश वडीला माझ्याकडून 11 रुपये.
अत्यंत उत्कृष्ट आणि अनुभवी अशा अंपायर या स्पर्धेसाठी आपणास लाभलेला आहे श्री क्रिकेट क्लब यांच्या माध्यमातून. दास गणेश ज्यावेळी मात्र अतिरिक्तसाठी सुविख्यात आहेत.
हो नको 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 सर नको. चालल
जबरदस्त फटका.
चावते का नक्की का?
आवाज द्यायचा पहिले त्याला मॉन्स्टर मध्ये.
मॉन्स्टर. सो फायनली 3 दिवस झाले, 3 दिवस लीग मॅच, 4 मॅच झाल्या आणि 4 लीग मॅच मध्ये काय नाही भाई. मगाशी 50 मारले, कुठेतरी वाटला Durvesh Madvi man of the match, पण आता फायनली सेमी फायनलच्या मेन मॅचला भाईनी 4 विकेट विकेट, 2 बेकार कॅच, वन साईड, 2 विकेट आणि
दोन बेकार कॅच घेतल्या, दोन बेकार कॅच घेतल्या, दोन विकेट घेतल्या, 27 रन मारल्यात,
दोन्ही संघांनी आपले राखीव खेळाडू कृपया
45 रन, किती
27
समालोचन कक्षात पाठवायचे.
127 रन मारल्यात. सॉरी सॉरी 27 फक्त, 12 विकेट, सॉरी 2 विकेट,
रन मारल्यात.
याची गाफलत झालेली आहे.
2 विकेट, 2 विकेट आणि 57 रन्स मारलेले आहेत आणि 2 कॅच घेतलेले आहेत. आणि कॅच अशा तशाला डायरेक्ट डाय बी मारून ढोपं बिपं सोलेपर्यंत कोपरा विपराला खुपटी बसापर्यंत कॅच घेतल्यात. सो व्हेरी वेल प्लेड दुर्व्या. आणि आम्हाला दोघांना पण म्हणजे असं वाटलेलं की दुर्वेश एवढ्या लांब आला 350 किलोमीटरवरनं, एक तरी man of the match at least, आणि फायनली भेटली, बरं वाटला खूप.
आणि भेटली शेवटी.
सो तुला पण शुभेच्छा. सो चला जाऊया, सेमीफायनल 2 चालू होईल. चला सेमीफायनल 2चा पण आनंद घेऊ.
गोलंदाजीची सुरुवात करतील. तर फलंदाज तयार, गोलंदाज तयार, पंच तयार, लाईव्ह टीम तयार, स्कोरर तयार, दर्शक तयार, समस्त कोळी समाज तयार. आणि आता पंचांचा इशारा होतोय, let's play.
तब्बल 4 दिवस या स्पर्धेमध्ये ऐकलात आणि आपल्या आवाजाने तब्बल संपूर्ण जळगावला ज्यांनी मंत्रमुग्ध केलं, हे नाव आहे खऱ्या अर्थानं कल्याण डोंबिवलीचं नाव खऱ्या अर्थानं उंच पटलावरती नेऊन ठेवणारं नाव प्रथमेश ठाकूरला आपण सातत्यानं त्यांच्या आवाजाच्या जोरावरती आपला मोठा इंस्टाग्राम असेल, युट्यूब असेल, त्यांचा मोठा फॅन्स फॉलोइंग सातत्यानं आपण पाहत असतो. असे प्रथमेश ठाकूर.
की जिंकण्यासाठी मॅच टीम रुबाबदार या संघाला.
सो बघू शकता, जळगावला आल्याच्या नंतर सगळ्यात जास्त माझी कोणी काळजी घेतली असेल तर मयूरदादा. 3 दिवस मोहितनी, सॉरी मयूरदादा नाही, यो दिवस आला असाच येऊन हाणून टाकला याने इथं मला.
Left handed batter Rakesh शांतमय वातावरणामध्ये चालू असलेली सेकंड सेमीफायनल आणि सेकंड सेमीफायनल अगदी आपल्या खिशामध्ये ही मॅच ओढून घेत असताना रुबाबदार टीमला
पण इथून त्याच्यानंतर मोहितनी मला जाम म्हणजे असा घरी विरी नेला, आरामात फ्रेश वगैरे होऊन दिला, फुल काळजी घेतली मोहितने. त्याच्यानंतर आपली टीम फायनलमध्ये पोहोचलेली आहे.
टंग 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 टंग. KGF चा विलन अर्थातच गरुडाबाई.
फायनल मॅच कशी चालू आहे? फायनल मॅच कशी चालू आहे?
एक नंबर, एक नंबर, खूप मजा येते भाऊ.
एक हवा पैदा हुई.
दोन धावेच्या साथीने पुन्हा एकदा स्कोर कार्ड जाऊन पोहोचेल तब्बल 14 या आकड्यावरती. रुबाबदार टीम या संघाची धावसंख्या 14 या आकड्यावरती. 14 runs, loss of 0 wicket on the score card.
भाई या मॅच मध्ये विचार केला एकदम मजा येईल, पण
Saindhare super किंगने तब्बल 72 धावा कुठल्या 73 धावांचा भला मोठं लक्ष उभं केलंय आणि त्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना संघर्ष करते टीम रुबाबदार संघ.
रनच नाही झाले आता. आता थोडं टेन्शन आलंय, पण काय वाटतंय काय होईल मॅच मध्ये?
रुबाबदार रुबाब टाकण्यावर थोडं मागे पडायला पाहिजे असं वाटतं, पण सांगतात नाही टीम.
टफ होऊ शकते.
हा, कारण दुर्वेश मडवी अजून बाकी आहे. मग दुर्वेशच्या 2 ओव्हर म्हणजे मॅचची टर्निंग ओव्हर.
मध्ये पाहिलं तब्बल 3 कॅमेरा सहित त्यांचं लाईव्ह प्रक्षेपण या स्पर्धेमध्ये पाहिलं. लाईव्ह विजन सहित प्रतिनिधी यांना मी विनंती करेन की आपण या आपलं स्वागत आणि सन्मान आपल्या व्यासपीठावरती आपण कंप्लीट करा. त्या प्रश्नाचं उत्तर आज मात्र आपल्याला मिळालंय. कोळी क्रिकेट लीग पर्व चौथं, champion of the champion team Damdar Rupdar is the champion.
माननीय आमदार साहेब अर्जुन घोड़े इनके हाथों से ये सर्वोच्च सम्मान प्रदान किया जाएगा। 4 सिक्सर मारकर
सो सगळं झालेलं आहे आता फायनली.
कैलाश जी पांडे का निरंतर मार्गदर्शन, योगदान, सहयोग रहा है.
पॅकअप पॅकअप पॅकअप. 4 दिवस खूप मजा आली भावा.
पहली गेंद से लेकर अंतिम गेंद तक मैदान में रहे कैलाश जी पांडे.
वन साइड मजा आली 4 दिवस. चंदन आपल्या सोबत होता, आपली लाईव्हची पूर्ण team, लाईव्हच्या team बरोबर पण खूप मजा आली.
क्रिकेट के भीष्म पितामह the mister cricket Kailash ji Pande.
बघू शकता बबलू आता हा लास्टचा बाय बाय बबलू आता.
मंडल आभारी है, ऋणी है.
येऊ लवकरच भेटू, हरकत नाहीये. पण खूप मजा आली त्या सगळ्यांच्या सोबत, एकदम घरचं वातावरण राहिलं.
हम आशा करेंगे, अपेक्षा करेंगे कैलाश जी का योगदान इसी तरह से निरंतर चलता रहे हर वर्ष.
असं वाटलं नाही की मी कुठे बाहेर आहे की काय. म्हणजे लाईव्हची टीम होती किंवा आपले स्कोरर, आपले अंपायर, सगळ्यांच्या सोबत खूप खूप छान वाटलं.
बिल्कुल.
स्वतः जाऊया सगळ्यांसोबत, जे चॅम्पियन वगैरे झाले त्यांच्यासोबत जाऊया.
डीजे बाबू इनका विशेष आभार.
सो बघू शकता आपली संपूर्ण ऑर्गनायझिंग कमिटी आपल्यासोबत आहे, ज्यांनी इतकी मोठी इतकी भव्य स्पर्धा म्हणजे लगभग 4 दिवस आणि रात्री स्पर्धा चालली आणि खूप मजा आली. प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद या स्पर्धेला मिळाला आणि हे सगळे खरे चेहरे आहेत खरं तर. ॲक्च्युली म्हणजे प्लेअर एखादा चांगला खेळतो त्याच्याबद्दल बोलतात किंवा टुर्नामेंट चांगली तर टुर्नामेंटबद्दल बोलतात, पण हे कधी कोणाला दिसत नाही, हे सगळे मागे असतात. पण आपल्या व्लॉगद्वारा हे सगळ्यांना दिसतात. बघा या सगळ्यांमुळे खरं तर इतकी चांगली स्पर्धा झाली, 4 दिवस आणि रात्र ही स्पर्धा झाली. सो कसा वाटला व्लॉग, कसा वाटला जळगावकडचा व्लॉग आणि इकडची लोकं कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा एका पुन्हा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, see you, take care. मिळूया पुन्हा एकदा व्लॉगमध्ये नवीन.
जय वाल्मिक.
जय वाल्मिक. फायनली कल्याणला आलेलो आहे आणि खूप छान प्रवास झाला, आरामात झोपून आलो स्लीपरमध्ये आणि आता पोचलेलो आहे. सो काय नाही, बस मजा आली आणि खूप छान राहिला, झोपलो बिपलो आणि मस्त आलो. आणि <laughs> पहिले सुरुवातीला
आवरा घाबरलं नाही, या आयला कुठे न्यावा नाही याला.
पण सुरुवातीला म्हणजे असा 1-2 तास नाही झोपलो, नंतर आराम के साथ झोपून आलो भाई वन साइड. चला, thank you so much, thanks for watching, bye bye.
Look like a guy who can treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life. Baby, let's take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take a drive.